गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेले एसटीचं आंदोलन अखेर मागे घेण्यात आलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक घेतली. या बैठकीला एसटी कामगार संयुक्त कृती समितीचे शिष्टमंडळ उपस्थित होते. त्यासोबतच भाजप आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, वकील गुणरत्न सदावर्ते, एसटी कष्टकरी जनसंघाच्या जयश्री पाटील या देखील बैठकीला उपस्थित होत्या. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. यामध्ये विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 6,500 रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. गोपीचंद पडळकर यांनी बैठकीनंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली. भाजपचे नेते पडळकर म्हणाले, सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारात सरसकट 6,500 रुपयांची पगार वाढ केलेली आहे. ज्यांच्या पगारामध्ये 2021 मध्ये 5,000 रुपयांची वाढ झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये 1,500 रुपयांची वाढ झालेली आहे. ज्यांना 4,000ची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये 2,500ची वाढ करण्यात आली आहे. ज्यांना 2021 मध्ये 2,500ची वाढ झाली होती त्यांच्या पगारात आता 4,000ची वाढ झाली आहे. मी महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या वतीने सरकारचे आभार व्यक्त करतो, असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे.